ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड ग्रामदैवत अर्जुनेश्वर देवाची यात्रा 31 मार्च पासून सुरू. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील ग्रामदैवत श्री अर्जुनेश्वर देवाची यात्रा रविवार दिनांक 31 मार्च पासून सुरू होत असून मंगळवार दिनांक 2 एप्रिल पर्यंत चालणार आहे. या कालावधीत महाप्रसादासह विविध स्पर्धा व मनोरंजनाच्या भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
रविवारी 31 रोजी यात्रेचं उद्घाटन विठ्ठल बाबर यांच्या हस्ते होणार आहे. तर सकाळी 8 ते 9 या कालावधीत चौघडा वाद्य व अभिषेक होणार असून श्रींचा अभिषेक सौवश्री विठ्ठल व दिलीप रघुनाथ पाटील यांच्या हस्ते होणार आहे. याच दिवशी सकाळी 11 पासून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी विठ्ठल व दिलीप रघुनाथ पाटील हे अन्नदाते म्हणून लाभले आहेत. सकाळी 10 वाजता रांगोळी स्पर्धा होणार आहे. रात्री 8 वाजता ऑर्केस्ट्रा धडाका कार्यक्रम होणार आहे. सोमवारी 1 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता सायकल स्पर्धा होणार आहे. तर 11 वाजता मॅरेथॉन स्पर्धा पार पडणार आहेत. रात्री 8 वाजता वैभव ऑर्केस्ट्रा हा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. मंगळवारी 2 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता श्रींची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीचे उद्घाटन सुनील मगदूम व हेमंत कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. तर पालखीसोबत प्रसाद वाटप वारे टेक ग्रुप यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. रात्री 8 वाजता सुतारबंधू यांचा ऑर्केस्ट्रा झंकार हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. शांतता व व्यवस्थापूर्ण वातावरणात भक्तिमय यात्रा साजरी करण्यासाठी यात्रा कमिटीला सहकार्य करावं असं आवाहन यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड.